मागील गेल्या एक वर्षापासून शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून पीक विमा कंपनीकडे पीक विमा काढलेला होता, परंतु एक वर्ष उलटून सुद्धा पीक विमा कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्याची रक्कम देण्यात आलेली नाही. या संदर्भात पीक विमा कंपनीकडे वारंवार तक्रारी आणि निवेदन सादर करून सुद्धा पीक विमा कंपनी याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज दर्यापूर येथील पीक विमा कंपनी कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे जाब विचारण्यासाठी गेले असता सदर कार्यालय बंद अवस्थेत आढळून आले व हे कार्यालय मागील एका वर्षापासून अशाच प्रकारे बंद असल्याचे समजले. त्यामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या पीक विमा कंपनीच्या कार्यालयाला काळं फासून निषेध व्यक्त केला आहे. हे आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांच्या नेतृत्वात करण्यात आले. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम न मिळाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा आता राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पीक विमा कंपनीला देण्यात आलेला आहे. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. या आंदोलनावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेश पावडे, आकाश नारे, आदित्य होले, तेजस घुरडे, कृष्णा होले, तेजस राऊत, शिवशंकर धर्माडे, तेजस भोवादू, तेजस भाऊ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा. महादेवराव जानकर साहेब, तुम आगे बढ़ो. राज्य सरकारचा. मागील गेल्या वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून पीक विमा भरलेला आहे, परंतु पीक विमा कंपनीच्या वतीने अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. शासनाच्या वतीकडे वारंवार निवेदन देऊन सुद्धा शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आज मी दर्यापूर येथील पीक विमा कार्यालय या ठिकाणी विचारणा करण्यासाठी आलो असता हे कार्यालय मागील गेल्या एक वर्षापासून बंद आहे. आज सुद्धा आपण पाहत असाल की हे कार्यालय या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या ठिकाणी या कार्यालयाला काळं फासून तीव्र स्वरूपाचा निषेध व्यक्त केलेला आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारचा यावेळी निषेध व्यक्त केलेला आहे. जर शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मिळाला नाही, तीव्र स्वरूपाचे आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने करण्यात येईल.